Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये Tuljabhavani मंदिर संस्थान बाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. हा अपडेट आहे, कागदपत्र पडताळणीची लिस्ट आलेली आहे त्याबाबत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच आपल्या चॅनलवर आपण जास्त अवांतर गोष्टी न सांगता मुद्देसूद जो काही अपडेट आहे फक्त त्यावरच चर्चा करत असतो, त्यामुळे तुम्हाला बिनकामाच्या गोष्टी ऐकायची गरज नाही. आपण आपल्या चॅनलवर शॉर्ट जेवढं होईल तेवढं टू the point video टाकत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हे पहा, असिस्टंट मॅनेजर धार्मिक साठी 3 पोस्ट. तर आपण बघितलं होतं की एका पोस्टसाठी 10 जण, तर 30 जण कागदपत्र पडताळणीला बोलवणार आहेत. तर इथे तुम्ही नाव पाहू शकता, तुमचं नाव आहे का पाहून घ्या. तसंच नेटवर्क इंजिनियर यामध्ये सुद्धा तुमचं नाव आणि टोटल मार्क्स आहेत, तुमचं नाव आहे का यात पाहून घ्या. तसंच हार्डवेअर इंजिनियरसाठी सुद्धा तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स इथे दिलेले आहेत. सॉफ्टवेअर इंजिनियरसाठी तुम्ही पाहू शकता, अकाउंटंटसाठी, पब्लिक रिलेशन ऑफिसरसाठी, हेड ऑफ मास मीडियासाठी, कस्टडियन अभिरक्षकसाठी, स्टोअर कीपरसाठी, सिक्युरिटी इन्स्पेक्टरसाठी आणि अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या पोस्टसाठी तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स हे पाहू शकता. आता या PDFची लिस्ट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दरवेळेस देत असतो, तसं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFची लिंक मिळून जाईल. आता वेटिंग लिस्ट यासाठी लागणार नाही, कारण यांनी ऑलरेडी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एका पदासाठी 10 जण बोलवलेले आहेत आणि तुम्ही लिस्टमध्ये पाहू शकता, यांच्यामध्येच कॉम्पिटिशन राहणार आहे, त्यामुळे वेटिंग लिस्टची गरज भासणार नाही, त्यामुळे वेटिंग लिस्ट नसेल. आता यामध्ये पदाची कर्तव्य, सुट्ट्या तुम्हाला कधी राहतील, तुमचं वेतन काय राहील, या सर्वांविषयी माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओ एक टाकूया, त्यामध्ये आपण सर्व माहिती देऊया. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.